तर मंडळी, हे आहे virar ला नवीनच झालेलं द्वारकाधीशचं मंदिर. हे मंदिर दिसायला अतिशय सुंदर, सुबक आणि अप्रतिम बनवलं आहे. तर इकडे हे मंदिर पाहण्यासाठी, इकडे दर्शन घेण्यासाठी खूप साऱ्या भाविकांची आता गर्दी चालू झाली. खूप सारे भाविक येत आहेत इकडे दर्शनासाठी.
बघा खाली इकडे रस्ता, पण काय आहे ना, कसं आहे की आपलं पब्लिक आहे ना, रस्त्याच्या मधून चालायची सवय झालेली आहे ना, त्याच्यामुळे मध्ये मध्ये पब्लिक रस्त्याच्या मध्ये चालते, त्याच्यामुळे गाडीवाले पण पुढे पास होत नाहीयेत. तुम्हाला एकच सांगेन, मंदिरात येत आहे तर अजून थोडे दिवस थांबा, थोडे दिवस वेट करा.
तर मंडळी, इकडे कधी यायचं, कोणती वेळ योग्य असेल किंवा कसं यायचं, ह्यासाठी ही व्हिडिओ आपली पूर्ण बघा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज चाललोय virar ला. आपलं हे मंदिर झालंय नवीन, द्वारका मंदिर, तर तिकडे चाललोय. dwarkadhish मंदिर झालंय तर तिकडे चाललोय. आणि आता थोडं लेटच चाललोय संध्याकाळी मी. आपण virar लाच राहतो, त्याच्यामुळे आपल्याला जवळ आहे असं समजून मी चाललोय. आणि सोबत माझ्या मामी वगैरे आहेत, बहीण आहे. हे बघा इकडे मामी आहेत, भाऊजी आहेत, पुढे बहीण आहे. आणि आम्ही आता चाललो इकडून. खास बात म्हणजे सांगायची म्हणजे की आज Sunday आहे आणि संडेला ट्रॅफिक असतं, खूप गर्दी असते. तर आपण बघणार आहोत किती गर्दी आहे, किती ट्रॅफिक आहे. तर गेले पहिले चालू झाल्याच्या नंतर एक दोन Sunday होते ना, तेव्हा खूप सारे जण तिकडे पब्लिक यायचे, त्याच्यामुळे ट्रॅफिकसुद्धा virar ला व्हायची आणि गर्दीसुद्धा मंदिरात असायची. तर आपण आता संध्याकाळच्या वेळेत चाललोय, तर बघूया तिकडे किती गर्दी आहे, काय आहे, सगळं बघूया. आणि तुम्हाला सुद्धा आवडलं, तुम्हाला वेळ जर चांगली वाटते तर त्यावेळी तुम्ही सुद्धा या. चला आपण let's go start करूया. गणपती बाप्पा मोरया. आज सुद्धा ट्रॅफिक आहे पण तेवढी नाही आहे. आता पुढे गेल्यावर आपल्याला समजेल की किती ट्रॅफिक आहे वगैरे. पकडा त्याच्यामुळे ते दिसलं पाहिजे का?
दिसतोय एवढा म्हणून.
तर मी पुढपर्यंत बाईक घेऊन जात नाही, अर्ध्या रस्त्यातच बाईक पार्क केली आहे, कारण मला माहिती आहे की नंतर काढताना नाकी न येणार आहे बाहेर काढताना बाईक. त्याच्यामुळे मी मागेच अर्ध्या रस्त्यातच पार्क केली बाईक आणि मी पुढे चालत चाललो आहे. आणि ट्रॅफिक तर आहेच, गर्दी आहेच. आज रविवार आहे तर हे बघा, हे ट्रॅफिक आहेच इकडे, ते मागे पण फुल ट्रॅफिक आहे.
आणि माणसंसुद्धा चालत आहेत. हे बघा मध्ये मध्ये ना इकडे पुढे रस्ता खाली आहे कुंभारफाट्यापासून आतमध्ये आल्यावरती. हे बघा खाली इकडे रस्ता. पण काय आहे ना, कसं आहे की आपलं पब्लिक आहे ना रस्त्याच्या मधून चालायची सवय झालेली आहे ना, त्याच्यामुळे मध्ये मध्ये पब्लिक रस्त्याच्या मध्ये चालते, त्याच्यामुळे गाडीवाले पण पुढे पास होत नाही आहेत, असं झालं आहे. तर जरा इकडे येणाऱ्या भाविकांना, पब्लिकला एक विनंती आहे की गाड्यांनासुद्धा येण्यासाठी रस्ता द्या असं. चला तुम्हाला एकच सांगेन, मंदिरात येत आहे तर अजून थोडे दिवस थांबा, थोडे दिवस वेट करा, कारण आता नवीन नवीन मंदिर ओपन झालं आहे, त्याच्यामुळे आहे ना गर्दी तर असणारच आहे आणि संडेला आलात तर गर्दी खूपच असणार आहे. त्याच्यामुळे थोडे दिवस थांबा, थोडे दिवस वेट करा आणि नंतरचे जे थोडे नवीन नवीन असतं तेव्हा कुठल्याही ठिकाणी गर्दीच असते. थोड्या दिवसांना आलात ना तर तुम्हाला खाली मिळेलच. हे बघा इकडे आमच्या भावाजीनी मामी आहेत. हे बघा मामी दमलेले आहेत, कारण आल्यात मानपूरवरून आणि काल राहिलेलं आमच्याकडे virar ला आणि म्हणतात जाऊया मंदिरामध्ये, जाऊया मंदिरामध्ये. कसं वाटतंय चालून चालून थोडं?
खूप दमल्यासारखं झालंय बाबा, खूप दमायला झालंय मला चालून. आता मी काय बोलू नाही शकत, सॉरी.
<laughs> तर दमलेत त्या जरा, कारण आम्ही फाट्यावरती उतरलो मागे कुंभार फाट्यावरून आतमध्ये, आपला कुंभारपाड्या फाट्यावरून आतमध्ये चालत येतोय आणि बरीचशी लोकं इकडे कुंभारपाडा फाट्यावरून चालतच येत आहेत, त्याच्यामुळे थोडं चालावर तर लागतंयच. बघा इकडून आतमध्ये आलात ना की इकडे पार्किंगसाठी व्यवस्था आहे समोर. हे बघा इकडे सगळी पार्किंग आहे, या साईडला सगळी पार्किंग आहे. इकडे पुढे बघा पूर्ण सगळे फोर व्हीलर पार्क केलेत आणि इकडे आपण आता आतमध्ये जातो. हॅलो, आतसुद्धा खूप गर्दी आहे, इकडे पोचलोय. हे बघा सूर्यास्ताची वेळ आहे आणि बघू शकता तुम्ही
देखा था कितनी ट्रैफिक लगी यार रोड पे।
कौन किसको मिलेगा अभी देखो।
हाँ, फुर्सत और तू आराम से 4 बजे आवा था
बघा किती लाईन आहे, खूप सारी लाईन आहे. म्हणजे विचार करा, येताना थोडंसं विचार करा की यायचं की नाही आता सध्या तरी. बघा मी अजून खूप लांब आहे, म्हणजे एवढं झूम करतोय मी.
हे बघा लाईन बघा किती आहे, खूप मोठी लाईन आहे आणि आज खूप म्हणजे खूप मोठी लाईन आहे. हे बघा दाखवत आहे.
तर मंडळी, ही लाईन आणि ही गर्दी बघून एक गोष्ट तर कन्फर्म झाली की रविवारी म्हणजे संडेच्या दिवशी इकडे मंदिरात यायचं झालं तर थोडा विचारच करून यावं लागेल, कारण ही अदर दिवशी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे दिवस असू दे, या दिवशी इकडे खूप गर्दी कमी असते आणि संडेला सगळ्यांना खूप जणांना सुट्टी असते आणि सुट्टीमुळे असल्यामुळे सगळे आजूबाजूच्या परिसरात राहणारे जवळच्या आसपासचे लोक इकडे जास्त येत असतात. त्याच्यामुळे इकडे या मंदिरामध्ये आता सध्या तरी नवीन नवीन असताना हे गर्दी आहे खूप आणि त्याच्यामुळेही तुम्हाला इकडे मंदिराकडे खूप गर्दी पाहायला मिळते. तर तुम्हाला यायचं असेल किंवा तुम्ही कुठून येणार असेल तर तुम्ही नॉर्मल डेला संडे सोडून अदर दिवशी या, म्हणजे तुम्हाला इकडे खूप गर्दी कमी भेटेल आणि संध्याकाळच्या वेळेत आलात तरीसुद्धा इकडे तुम्हाला खूप गर्दी कमी मिळेल, कारण आज संडे असल्यामुळे इकडे खूप जास्त गर्दी आहे. तर सगळ्यांनी येताना थोडा विचार करून या की आपल्याला कोणत्या दिवशी जायचं आहे, प्लॅन करा आणि मगच या मंदिरात या आणि खूप छान दर्शन होईल जरी गर्दी असेल तरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
तर मंडळी आलो इकडे द्वारकाधीश मंदिरामध्ये. दर्शनसुद्धा चांगलं झालं आहे. थोडी गर्दी आहे, थोडी म्हणजे जास्तच आहे गर्दी. बघू शकता तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघितलीच असेल किती गर्दी आहे. आणि म्हणजे कुंभारपाड्याचा जो फाटा आहे तिथून लोक चालत येतात इथपर्यंत, कारण आतमध्ये गाड्या येताना सुद्धा ट्रॅफिक आहे, खूप साऱ्या गाड्या आहेत आतमध्ये आलेल्या, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या Sunday असल्यामुळे खूप गर्दी आहेच. आणि दर्शनसुद्धा झालं आहे, मी जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो आहे. अतिशय खूप सुंदर आणि सुबक असं मंदिर आहे dwarkadish मंदिर virar चं. तुम्हीसुद्धा या, पण जरा सावध होऊन या, कारण आता सध्या नवीन नवीन आहे त्याच्यामुळे ते खूप सारी गर्दी आहे. तुम्ही अजून थोडे दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर आलात तर तुम्हाला थोडी गर्दी कमी मिळू शकते, हे नक्कीच मी सांगेन. कारण आता नवीन नवीन असतं, कोणतीही जागा नवीन असेल तर तिथे खूप सारी गर्दी होते, खूप सारी आजूबाजूची राहणारी लोकं जवळजवळची येत असतात तिथे. त्याच्यामुळे तुम्ही कुठून येणार काय माहीत नाही, पण तुम्ही जर येणार असेल तर नक्की या. मंडळी, ह्या मंदिरामध्ये येण्यासाठी तुम्ही virar स्टेशनला यायचं आहे. virar स्टेशनवरून तुम्हाला कुंभारपाडा जो फाटा आहे कुंभारपाडा, तिकडे यायचं आहे तुम्हाला. कुंभारपाडा फाट्याच्या इथं आलात की तुम्हाला कुंभारपाड्याच्या फाट्याच्या इथून आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे. तर तिकडे स्टेशनला, virar स्टेशनला उतरलात की virar स्टेशनवर तुम्ही ऑटो पकडू शकता. बससुद्धा आहे तिकडे. बस म्हणजे इकडे यायला बससुद्धा आहेत, चालू केल्यात बस virar वसई महानगरपालिकेने, आणि ऑटोसुद्धा आहेत. आणि दुसरं, तुम्ही प्रायव्हेट जर येत असाल तिकडून तर प्रायव्हेटनं तुम्ही बाईक, कार घेऊन येऊ शकता. इकडे आतमध्ये आल्यावरती पार्किंगसाठी सुद्धा व्यवस्था आहे. फक्त एवढंच की कुंभारपाडा फाट्यापासून आतमध्ये आलात ना की थोडं ट्रॅफिक मिळेल तुम्हाला, कारण आता सध्या मंदिर नवीन असल्याने खूप सारी गर्दी आहे इकडे, खूप सारी वाहनं येतात आतमध्ये. आणि इकडे आलात की मंदिराची वेळ सांगतो तुम्हाला की सकाळी मंदिर 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत चालू असतं. त्याच्यानंतर मंदिर संध्याकाळी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असतं. तसं आता सध्या मंदिराची ही वेळ आहे, तर तुम्ही या वेळेत कधी येऊ शकता. इकडे थोडीशी गर्दी मिळेल, पण खूप छान आणि सुंदर असं मंदिर बनवलं आहे, अतिशय सुंदर. चला तर मग आपण या ब्लॉगमध्ये येथेच थांबतोय. पुन्हा एकदा नवीन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all public, bye bye.